येथील लोकरंगभूमी शांतिनिकेतन सांगली या संस्थेच्या मयूर पाटील व हर्षाली बेलवलकर यांना राज्य नाट्य स्पर्धेच्या अंतिम फेरीत अभिनयासाठी प्रमाणपत्र जाहीर झालं. इरफान मुजावर लिखित व दिग्दर्शित सितारों से आगे या नाटकासाठी त्यांना हे बक्षीस जाहीर झालं. या स्पर्धेत संपूर्ण महाराष्ट्रातील सुमारे चव्वेचाळीस संघांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेची अंतिम फेरी रंगशारदा नाट्यमंदिर, बांद्रा, मुंबई येथे पार पडली. दोन संस्कृतीतला फरक, त्यातली तगमग आणि त्यातून फुलणारं प्रेम याभोवती फिरणाऱ्या या कथानकामध्ये मयूर पाटील याने मजनू तर हर्षाली बेलवलकर हिने मजनूची मैत्रीण मायाची भूमिका साकारली होती. गतवर्षी मयूर पाटील याने हिंदी राज्यनाट्य स्पर्धेत अभिनयासाठी रौप्य पदक मिळवलं होतं, तर कामगार कल्याण मंडळाच्या स्पर्धेतही त्याला अभिनयासाठी पुरस्कृत करण्यात आलं होतं. त्यांना संस्था संचालक गौतम पाटील, उपसंचालक D S Mane, B R Thorat, Sai Kalam Korbu, Rajendra Pol यांचं मार्गदर्शन लाभलं.